नांदेड ऑनलाईन हब शाखेचा उद्घाटन सोहळा माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या हस्ते संपन्न. याबाबत सविस्तर बातमी अशी की, नांदेड शहरातील तरोडा नाका भागातील जंगमवाडी रोड येथील अमर हनुमंते व त्यांच्या टीमच्या नांदेड ऑनलाईन हब या शाखेचा उद्घाटन सोहळा महाराष्ट्राचे माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या हस्ते दिनांक 18 एप्रिल 2025 रोजी उत्साहामध्ये संपन्न झाला. दिव्यांग, शेतकरी तसेच विद्यार्थी यांच्यासाठी या शाखेमध्ये निशुल्क ऑनलाईन अर्ज भरून देण्यात येणार असून येणाऱ्या कालावधीमध्ये नांदेड ऑनलाईन हबचे ॲप्लिकेशन येणार असून या ॲप्लिकेशनमध्ये दिव्यांग, शेतकरी त्याचप्रमाणे विद्यार्थी यांना मोफत सुविधा असणार आहेत. एकंदरीत नांदेड ऑनलाईन हबच्या इतरही 5 ते 6 शाखा असल्याचे नांदेड ऑनलाईन हबचे अमर हनुमंते यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
आज सन्माननीय बच्चू भाऊ कडू यांनी नांदेड ऑनलाईन हब या सेंटरचे उद्घाटन त्यांच्या हाताने करण्यात आलेलं आहे. या सेंटरमधून त्यांना आशा आहे की आमच्या दिव्यांगाच्या ज्या काही सेवा सुविधा आहेत, विधवा महिला असतील, निराधार महिला असतील, वयोवृद्ध असतील, यांच्या सेवा सुविधा अमर हनुमंते आमचे नक्कीच पुरवतील. म्हणून त्यांनी एका शब्दामध्ये नांदेड ऑनलाईन हबचे उद्घाटनाप्रसंगी त्यांनी येण्यासाठी इच्छा प्रकट केली आणि त्यांनी दिलेल्या शब्दाला जागा होऊन आज या ठिकाणी आलेले आहेत आणि आज उद्घाटन झालेलं आहे. अमर हनुमंते आणि त्यांची टीम जे काय आहे, त्यांचं काम मी गेल्या 7-8 वर्षापासून पाहतो. त्यांचं काम अगदी प्रामाणिकपणानं एकदम चांगल्या पद्धतीनं आहे. त्यासाठी त्यांना पुढील भावी कार्यासाठी त्यांनी असंच काम करत राहो आणि यांच्या हातून समाजसेवा घडत राहो, अशी आमच्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आणि प्रहार दिव्यांग क्रांतीच्या वतीनं त्यांना शुभेच्छा.
आज आमच्या <clears throat> दुकानच्या ओपनिंगची सोहळा आज बच्चूभाऊ कडू, वंदनीय बच्चूभाऊ कडू यांचे आगमन झाले होते. आमच्या नांदेड ऑनलाईन हबचे एक मोबाईल ॲप्लिकेशन येणार आहे काही दिवसामध्ये, ज्यामध्ये शेतकरी वर्ग आणि अपंग जेवढे व्यक्ती असतील त्यांच्यासाठी मोफत सुविधा असतील त्यामध्ये. आणि आमच्या जर दुकानला आमच्या एक 5 ते 6 दुकान झाले आजपर्यंत. एक 6 महिन्यापासून एक 6 दुकान झाले. आमच्या 6 दुकानावर अजून त्या योजना चालू आहेत. जे काही अपंग लोक असतील आणि शेतकरी वर्ग असतील त्यांच्यासाठी मोफत आम्ही सुविधा देत आहोत. कसल्याही प्रकारचा चार्ज न घेता, जे काही गव्हर्नमेंटचा चार्ज असेल तेवढा चार्ज घेऊन बाकीच्या टोटल आमची जे फीस आहे तेवढे आम्ही माफ करत आहोत. नांदेडकरांना आव्हान एवढंच आहे की जे जे काही शेतकरी लोक असतील, जे समजा शेतकरी वर्गात असतील, त्यांचे मुलं वगैरे ज्यांच्या ज्यांना फीस वगैरे भरणं होत नसेल, त्यांच्यासाठी आम्ही आमच्या स्वतःच्या खिशातून फीस वगैरे भरू आणि त्यांचं फॉर्म वगैरे जे काही असतील, आमच्याकडून जेवढ्या काही गोष्टी होतील तेवढ्या आम्ही मोफत देण्याचा प्रयत्न करू.
महाराष्ट्राचे माजी मंत्री, दिव्यांगाचा विभागाचे प्रहारचे अध्यक्ष, दिव्यांगासाठी या ठिकाणी काही योजना राबवण्याचा विचार आहे?
हो ना सर, दिव्यांगासाठी जे काही गव्हर्नमेंटचे सर्व्हिसेस असतील तो टोटल आम्ही मोफत केलेले आहे दिव्यांगसाठी. आणि शेतकरी वर्गातील जे जे काही शेतकरी असतील, ज्यांच्यासना समजा फीस वगैरे भरणं होत नाही, गव्हर्नमेंटच्या जे काही नोकरीच्या सुविधा वगैरे असतात, <clears throat> स्पर्धा परीक्षा वगैरे असतात ना, त्याचे आम्ही फीस वगैरे सगळं मोफत देत आहोत विद्यार्थी वर्गांना, शेतकरी, अपंग.
आगामी काळात कुठल्या कुठल्या योजना चालू असणार आहेत आपल्याकडे, की ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरले जातील?
ऑनलाईनचे टोटल काम आमच्या आमच्या एकाच दुकानमध्ये होत आहेत. तसं आम्ही वसमतला एक शाखा आहे आमची, कलामंदिरला आहे, नमस्कार चौकामध्ये आहे, मळकला आहे. अजून एक 4 ते 5 शाखा अजून एक या महिन्यामध्ये ओपनिंग होणार आहे त्यांच्याकडे. या शाखेचा पत्ता नांदेड ऑनलाईन हब, जंगमवाडी रोड, नांदेड.